चला, मी आता ही कोलंबी बघा आणलेली आहे. आज संडे आहे तर ती आता धुवून घेत आहे. हे बघा मस्तपैकी. नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला मग आज मी तुम्हाला नवीन रेसिपी, आज संडे आहे तर मी आज बनवणार आहे कोळंबीचा रस्सा. तर चला मग आपण पहिले त्याची सर्व मसाले मी आज बनवणार आहे ओल्या वाटणामध्ये रस्सा. तर बघूया चला. हे बघा, मी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेले आहे, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. तर चला आपण खोबरा घ्यायचा आहे पहिला. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत, मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. मसाला तसं टाकाय थोडासा ठीक. चला आता मी हे मिक्सरमधनं काढून घेतलेले आहे मसाला. तर चला आपण गॅस चालू करूया.
बायको काय बायको आज मग काय काय फ्राय आहे की रस्सावाली आहे बायको?
कोलंबी रस्सा.
कोलबी रस्सावाली असं.
हा, हे मसाले आहेत लागणार आहे.
ओके. हे सर्व प्रकारचे मसाले घेतलेले आहेत.
आणि लसूण मी
ही लागणारी लसूण आहे इथे.
हे बघा चेचून घेतलेले आहे.
ओके. आणि हे हे काय आहे मिक्सरमध्ये गेलेस ते हे?
ती ओल्या वाटण केलेलं आहे.
ओला वाटण. ओके. जरा काय काय टाकलेस त्याच्यामध्ये सांगशील का ओल्या वाटणामध्ये? ध्यान देऊ नको नवरा ऐककडे. ओके, चालो स्टार्ट.
मग इथं दरवाजा लावून घ्या मग.
मस्तपैकी आता लसूण गरम होत आहे बघा, मस्तपैकी कड आलेला आहे लसणीचा. ओके. हा गम गम किचन किचन रेसिपी हा, किचन रेसिपी सुपर सुपर. बायको तुला एक हॉटेल मला टाकून द्यायला लागणार असा वाटतोय आता थोड्या दिवसांनी.
या की.
भारी रेसिपी बनवते. एक चमचा हळद.
हळद एक चमचा टाकलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेला आहे
ओके. काश्मीरी मिरची पावडर एक.
आणि हा मसाला टाकायचा आहे.
ओके. आहा हा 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 हा.
कोलबी रस्सावाली. ओके, रस्सा झालेला आहे तयार मस्तपैकी मित्रांनो. ओके,
आणि
थोडं पाणी टाकायचं ह्याच्यात मस्तपैकी, मग एक आपला पूर्ण व्हिडिओ बनून जाईल. लय भारी सुगंध सुटलेला आहे किचनमध्ये.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता दाखवायची जादू राहिली लोकांना.
काय दाखवायची,
लय भारी, लय भारी. बघा कशी तरी आलेली आहे तेलाची मित्रांनो. नक्की तुम्हाला आवडेल व्हिडिओ.
प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुमच्या चॅनलचं नाव सांगाल का जरा आम्हाला?
SK official 5788.
Okay, बोलायचा काय नाही.
हा बघा, या आला आता घ्या, थांबा आधी.
चलो ओके, चालू.
आता आपण चला कोकम टाकूया आंबटपणा यायसाठी. आता आपण टाकूया आपली कोलंबी, उकली आलेली आहे. चला आपण टाकूया आता.
ओके, थांब जरा एक मिनिट, बंद गोष्ट स्टॉप केले का? आता परत काय प्रोसेस राहिली?
ही झाल्याच्या नंतर.
आता एवढा परत थांबायचं म्हणजे?
ना जरा.
मी तुमची कुठं घालून रनिंगला जाऊ काय?
नाही, सॉरी हा.
का?
अजिबात नाही.
का?
माझी बुटं काय हो, घालून जाणार.
घातणार मी.
झक मारू नको इथं. हा.
300 रुपये तिथे भेटतात.
हा, मग ते 300 रुपयांनी जा.
हा, देतो बघ.
हा.
देतो.
मी एकदाच वापरले.
काय ती करायला काय असं?
तुम्ही आणा ना नवीन.
हा.
आता झाली ही म्हण झाले, ओके. आता काय ह्याच्यात दाखवणार आहेस तू परत सांग मग.
मी नेईन, मी तुम्हाला
आता झालेले आहे, चला आमचे चॅनल बोल ना पुढं.
हा, चला.
मग आता काय एवढा पुढचा दाखवायचा?
हो.
आयकॉन ब्लेल कुठली आली?
येते ना बेल अशीला.
ती घंटी टिन.
तीन तीन वाजते ती.
चल, हा झाला ब्लॉग.
हम्म.
पण मम्मी, लयच मोठी वाटतात बुट ना.
आता
तर.